नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण रब्बी पिकामध्ये जो महत्त्वाचं पीक घेतलं जातं त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. ते आहे मराठवाडा आणि विदर्भामध्ये मागच्या चार पाच वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात या पिकाखालचं क्षेत्र वाढायला लागले आणि हरभरा पिकासाठी काय पर्याय मिळतोय का याच्याबद्दल शेतकऱ्यांनीच याच्याबद्दल थोडं माहिती घेऊन त्या पिकाला थोडं महत्त्व दिलेलं आहे आणि पीक हे वाढत आहे. तर आपल्या लक्षातच आलं असेल हरभऱ्याला पर्याय काय आहे तर राजमा. आता राजमा पीक जर म्हटलं तर तसं खरीप, रबी आणि उन्हाळी तिन्ही हंगामामध्ये घेता येतं आणि घ्यायला सोपं आहे. या राजम्याच्या किंवा घेवड्याच्या एक दोन तीन प्रकारच्या प्रजाती आहेत. रबीमध्ये काही अलिबागसारख्या परिसरामध्ये काळा घेवडा म्हणतात त्याला आणि त्याचा शंभर ते दीडशे रुपये किलोपर्यंतसुद्धा तो जातो. याचा एक दुसरा एक उपप्रकार आहे तो सातारामध्ये जो कोरेगाव परिसर आहे तिथं एक वाघ्या घेवडा म्हणून एक प्रसिद्ध आहे, तो एक प्रकार आहे. आणि मग खरीप रबीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ज्या बियासाठी घेतला जातो तो घेवडा पिकामध्ये आपण बसलेलो आहोत. तर आज आपले शेतकरी आहेत. नमस्कार, तुमची ओळख करून द्या जरा.
नमस्ते. अ, माझं नाव सूर्यकांत लक्ष्मण फडतरे आणि अ, राहणार बुबगाव.
हे तुम्ही आता पीक जे निवडलेलं आहे तर ते आपण आता तसं हे खरीपातलं पीक घेतलेलं आहे, पण याचं जास्त क्षेत्र रबीमध्ये घेतात. मग हे खरीप म्हणजे आता पावसाळ्यात का लावलं तुम्ही?
तर ह्या पावसाळ्यामध्ये आमच्याकडे प- पाऊस हा कमी प्रमाणात भेटतो आणि नंतर आम्हाला याला पाणी देण्यासाठी म्हणजे पाणी पावसाचे काही अ, कमी असल्यामुळे हे पीक या टायमिंगला आम्ही निवडतो, म्हणजे आम्हाला ते पूर्ण अ, क्षमतेने भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे बियासाठीच घेतात, शेंगा विकायचा हा वाणच नाही आपला,
अ, हा शेंगा विकण्यासाठी हा नाही आहे.
ते वेगळे वाण असतात.
हा स ते
त्यात कुठले कुठले प्रकार आहे जरा सांगा. शेंगासाठी जी विक्री जाते घेवड्याचे प्रकार आहेत ते
तर शेंगासाठी विकली जाते ती अ, कवळ्या शेंगाचं सिलेक्शन जे आपण <clears throat> पुलावमध्ये वापरतो, त्याची भाजी पण केली जाते आणि थोडासा वेल टाईप पण असतो तो.
कोवळ्या शेंगा. हम्म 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 वेल टाईपमध्ये बरोबर आहे,
हं, तर हा जो आहे हा फक्त तुम्ही कडधान्य म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता आणि अ, ओल्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याची दाण्यांची भाजी करू शकता.
बरोबर आहे. भाजी करू शकतो. म्हणजे काळ्या तिखटाची भाजी जी म्हणतात ती फार फेमस या भागामध्ये आहे आणि खूप लोक आवडीनं खातात आणि स्वतःसाठी आणि स्थानिक मार्केटमध्ये त्या ओल्याची आणि वाळलेल्या शेंगा म्हणजे दाण्याची सुद्धा खूप चांगली भाजी होती.
हो
बरोबर आहे.
हो बरोबर.
आता हे किती क्षेत्र आहे आपलं हे घेवड्याचं?
हे अ, अर्धा एकर म्हणजे अ, वीस गुंठेच्या आसपास एक क्षेत्र.
वीस गुंठ्याच्या आसपास आहे. बरं, मग कुठला वाण वापरला इथं आपण?
ह्याच्यामध्ये आता हे पारंपरिक म्हणलं तर वाघा घेवडा म्हणून आम्ही ह्याला ह्या जातीला हे बोलतो. तर हा अशा <clears throat> वाघ्याच हा
वाघ्याचा आहे आपला सातारकडचा. आणि मग हे बियाणं कुठून आणता का?
हे बी बियाणं आम्ही आपल्या घरी तयार करतो.
बरं बरं बरं.
म्हणजे जे आमच्याकडे आहे तेच ठेवून त्याच्या त्याच्यावर प्रक्रिया करून ते आपण पुढच्या वर्षी कसं पेरता येईल या हिशोबाने ते हे करतो.
हं, हं. हं, हं. बरोबर. त्याच्या मित्रांनो त्याच्यामध्ये दोन तीन वाहन आहेत. एक फुले वरून आहे जो की वाघ्याच म्हणतात त्याला, त्याच्यानंतर फुले राजमा आहे, फुले मुठा आहे आणि फुले विराज आहे. आता तुम्ही एक एक काय करा, फुले विराज किंवा फुले मु मुठा जो वाण आहे, नवीन वाण आलेले आहेत, तुम्ही थोडं पुढच्या वर्षी थोडं एक बी महाबीजकडून किंवा विद्यापीठकडून मिळतं आहे का बघा. कारण काय असतंय, हे जुने वाण आहेत, पारंपरिक वाण आहेत, तुमच्या चवीमुळं तुम्हाला त्याची एक खासियत आहे माहीत म्हणून तुम्ही ते लावता, परंतु त्याचसोबत तशीच जर चव असणारा, जर आम्हाला जास्त उत्पादन देणारा, काय असतं हे आम्ही घरचं बियाणं वापरतो, वर्षानुवर्षे त्याची जे जी जे जनुकीय रचना असते ती बदलत राहते आणि तेवढं त्याचं पोटेन्शियल किंवा त्याची उत्पादन क्षमता कमी होत राहते, कारण त्याच्यात मिसळ होत राहते, नैसर्गिकरित्या त्याच्यामध्ये बदल होतात.
खासी
त्याच्यामुळे हे जे नवीन वाण म्हणतो मी, मग फुले विराज असेल, फुले मुठा असेल, फुले राजमा असेल, हे जर वाण थोडे तुम्ही ब बघायला काय हरकत नाही. मग हे कधी पेरणी केली?
ही एक तर वीस एकवीस जूनच्या जून
आज जूनमध्ये आहे. मित्रांनो, खरीपाची पेरणी असेल ती पंधरा जुलैपर्यंत घ्या करता येते. त्यानंतर रबीमध्ये जी सोयाबीन निघाल्यानंतर पंधरा नोव्हेंबरपर्यंतसुद्धा, पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपण पाण्याची व्यवस्था कशी आहे त्याच्याकडे बघून आपल्याला राजम्याची पेरणी करावी लागते. मग एकरी बियाणं किती वापरता तुम्ही?
एकरी वीस किलोपर्यंत आम्ही याचं बियाणं वापरतो.
हां, एकरी वीस ते पंचवीस किलोपर्यंतसुद्धा, कारण याच्यामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत, बियाणं मोठं आहे, तीस किलोपर्यंतसुद्धा बियाणं जर वापरलं तरी चालतं.
हो, वापर.
वीस ते तीस किलो ॲव्हरेजमध्ये पंचवीस किलो एकरी बी पडलं पाहिजे. आणि मग लागवडीचं अंतर कसं आहे?
आता ही आपण बी बी एफ पद्धतीवर केलेली केलेली तर याच्यामध्ये साधारणपणे दोन्ही लाईनच्या मधलं अंतर दहा ते अकरा इंचापर्यंत आहे.
बी बी ए पूर्ण केलेलं आहे, बरोबर. हां, अकरा इंच, अकरा त्रिक तेहतीस, हां हां, फुटच आहे,
हां, आणि दोन्ही बियामधलं अंतर एक चार ते पाच इंचाच्या आसपास ठेवतो आम्ही.
बरोबर. तीस बाय तीस बाय दहा किंवा तीस बाय पंधरा, किंवा फार जर भारी रान असेल तर आपण हलकं रान आहे, फार भारी रान असेल तर दीड फुटावर सुद्धा पेर करता येते आणि दहा ते पंधरा सेंटीमीटरपर्यंत पण आपल्याला दोन रोपामधलं अंतर ठेवता येतं.
हो, ठेवता
आता ह्याला सुरुवातीलाच पेरणीच्या अगोदर काही खत वगैरे दिलं का? पेरताना खत दिलं काय?
पेरताना फक्त सुपला आपण ज्याला प पंधरा पंधरा तेच, आणि फक्त शक्यतो हे जे पीक आहे हे अगदी एक नंबर जमीन असेल तर चांगलंच आहे, पण एकदम हलक्या जमिनीत सुद्धा चांगलं पीक येतं
पंधरा पंधरा पंधरा, हां हां हे बरोबर. चांगलं नाही. राजम्याचं वैशिष्ट्यच आहे की हलकी जमीन असू द्या, पाणी थोडं बहुत कमी पडू द्या, पावसाने ताण देऊ द्या, खरीपामध्ये रबीमध्ये सुद्धा एक तीन ते चार पाण्यावर सुद्धा आठ दहा क्विंटल सहज देऊन जाणारं पीक आहे.
सहज आरामशीर.
आणि त्याच्यामुळेच हरभरा पिकासाठी हे रबीमध्ये मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये ह्याच्यामधलं क्षेत्र वाढायला लागलेलं आहे. आता मग शेणखत वगैरे तर काही दिलं नव्हतं, एकरी किती दिलं आहे आपण खत ह्याला?
एक बॅग
एक बॅग. ठीक आहे, एक ते दीड बॅग. तुमचं फार चांगलं रान असेल पाण्याचं, रबीमध्ये जर तुम्ही घेणार असाल, आपण रबीवर जास्त कॉन्सन्ट्रेट करतोय कारण रबीमध्ये क्षेत्र जास्त आहे, खरीपामध्ये पारंपरिक ह्या पट्ट्यामध्येच आपलं क्षेत्र आहे. डी ए पीची एक बॅग जर वापरली तर एखादा अर्धी बॅग पोटॅशी द्या किंवा बारा बत्तीस सोळा जरी दिलं, एकरी एक ते दोन बॅगपर्यंत एवढं खत जर द्या आपल्याला याला दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल. मग याला जर मग पेरल्यानंतर मग ह्याला तणनाशक वगैरे काय मारता का, बीजनाशक वगैरे?
बी नाशक स्टार्टिंगला आम्ही पेटा पेंडामिथिलिन,
मग कुठलं ते पेंडामेथिलिन वापरता चांग. आणि त्याच्यानंतर मग कोळपणी खुरपणी काय दोन्ही पण करता, म्हणजे पिकाला भर देता?
कोळपणी आणि खुरपणी म्हणजे जर हां हो पिकाला कोळपणीने भर देतो आणि त्याच्यामध्ये जे आंतरच्या मधलं जे गवत असतं ते खुरपणीने काढून देतो
हां, ते खुरपणं. मित्रांनो, कुठलंही पीक असू द्या, खरीप असो रब्बी असो, आपल्याला पहिल्यांदा स तण तण नियंत्रणाचा सगळ्यात चांगला पर्याय काय असेल तर बीजनाशक जी म्हणतात शेतकरीच्या शेतकऱ्याच्या भाषेत, जी आपण त्याला तांत्रिकदृष्ट्या उगवण पूर्व तणनाशकं, म्हणजे पीक आणि तण उगवायच्या अगोदर, म्हणजे पेरल्या पेरल्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात आत जे तणनाशक वापरतो आपण याला पेंडामेथिलिन म्हणतो किंवा स्टाम्प किंवा स्टाम्प एक्स्ट्रा वापरायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर एखाद दुसरी कोळपणी दिली एक वीस बावीस पंधरा वीस दिवसांनी आणि त्याला भर दिली आणि मग उपटतण जोपटून, तसं हे लवकर वाढणारं पीक असतं, लगेच रान झाकून घेते, त्यामुळे चांगलं तण नियंत्रण होतं.
वीस दिवसाच्या लगेच पटकन.
म्हणजे कमी खर्चात जर तण नियंत्रण करायचं असेल तर अशा पद्धतीनं करायला पाहिजे. त्याच्यानंतर त्याला काय रासायनिक खत पुन्हा एखादा डोस देता का?
आम्ही पाऊस जर असेल जर तर नत्राचे थोडंसं आम्ही प्रमाण
गरज नाही त्याला तशी तशी, कारण हे कडधान्यवर्गीयचं पीक आहे, पाऊस जर उलट चांगला असेल तर जास्त फोपवलं आणखीन, त्यामुळे वाढ पण होणार नाही. वाढी वाढ बघा कशी आहे. आणि तसं नत्र द्यायची ह्याला शिफारस नाही. बाकी पिका कडधान्याला जेवढा डोस आहे तेवढाच याला बारा चोवीस किंवा बारा पंचवीस पंचवीस, तुमचं रान कसं आहे त्याच्याप्रमाणे नत्रस्फुरद पालाश द्यायला पाहिजे. आणि नंतर नाही दिलं तरी चालतंय, तुमची वाढ बघून बघा, आणि दिलं तर फार कमी ह्याच्यामध्ये द्यायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपलं बीज प्रक्रिया एक राहिलं, तुम्ही बीज उगवण तपासलं होतं का ह्याचं?
हां बीज बीज उगवण तपासली होती,
हां, आणि बीज प्रक्रिया काय केली का?
बीज प्रक्रिया नाही केलेली याला.
तर मित्रांनो, कडधान्यवर्गीय पीक आहे, रायझोबियमची, ॲझोटोबॅक्टरची, sorry rhizobium, P S B आणि के एम बी म्हणजेच आणि ट्रायकोडर्मा, जी मर येऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा, रायझोबियमच्या गाठी खालच्या मुळावरच्या वाढाव्यात म्हणून रायझोबियम, स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू आणि पालाश विरघळणारे जीवाणू, हे चार आहे. ही एका कन्सोर्शिया किंवा एकाच पाकिटमध्ये आता मिळतं आहे. त्याचं पाच ते दहा ग्रॅम किंवा लिक्विडमध्ये पण मिळतं आहे. थोडं गुळाच्या पाण्यासोबत जर पेरण्याच्या दिवशी सकाळी किंवा पेरायच्या अगोदर एक तासभर जर थोडं गुळाच्या पाण्यासोबत जर लावलं तर आणि जर काही शेतकऱ्याचा अनुभव असा आहे की ते चिकट होते, पडताना पडत नाही, तर गुळाचं पाणी कमी वापरा आणि मग थोडं चांगलं सुकवावं लागतं, फक्त उन्हात नाही, सावलीत सुकवायचं आणि लगेच पेरायचं.
हं. चांगलं.
असं केलं तर आपल्याला दहा ते पंधरा टक्के उत्पादनात वाढ होती. आणि जी सुरुवातीच्या काळात जास्त पावसामुळं किंवा जमिनीत ज्या हानिकारक बुरशी आहेत त्याच्यामुळं जी सुरुवातीला मर होती ती होत नाही आणि पुढं तुम्हाला मग नत्राची द्यायची गरज नाही. याला फवारण्या वगैरे काय करता, याला कीड रोग काय असतात?
अ, ह्याला कीड म्हणजे अ, अळी असते आपली पानाची अळी, आणि दुसरं शेंग ज्या टायमाला लागतं आम्हाला त्याला कीड येते शेंगवरची, म्हणजे ती काय होती आतमध्ये बीळ पाडून म्हणजे नाही का आत आत हे करते.
आळी एक आहे, हां, कीड येते, शेंगावरची कीड. हा, ती हिरवी बोंडाळी म्हणतो आपण त्याला, सगळ्याच पिकावरती येते.
हा, सगळ्या पिकावरती ते त्याचीच फवारणी घ्यावी लागते, नंतर बाकी दुसरं काय नाही लागत.
याच्यात सुरुवातीला नागाळी येते, त्याच्यानंतर मग काही पावसाचा खंड जर पडला तर हिरवा तुडतुडा येतो, त्याच्यानंतर सुरू काही रसशोषण करणाऱ्या मावा वगैरे सुद्धा किडी येऊ शकतात किंवा येतात. आणि मुख्य म्हणजे याला भुरीचा एक प्रादुर्भाव होऊ शकतो आणि आळीचा एक प्रादुर्भाव होऊ शकतो. तांबेरा वगैरे तसा फार काय ह्याच्यात येत नाही, या भागात तरी येत नाही. तर मित्रांनो त्यासाठी एक पीक तीन आठवड्याचं झाल्यानंतर एक साधं कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याच्यानंतर दर पंधरा दिवसाला आणि शेवटची फवारणी ज्यावेळेस तुम्ही शेंगा लागतात त्यावेळेस एखादं चांगलं जे की तुमच्या फार आवडीचं मंडळी आहे ते जर कीटकनाशक घेतलं तर बऱ्यापैकी याचा चांगलं नियंत्रण होतं. नंतर मग आता ह्याचा जर विचार केला तर किती दिवसाचं पीक आहे, कधी म्हणजे शेंगा पक्व होतात, काढायचं काय असतं ह्याचं,
आता ह्या शेंगा तसं हे पण पीक आहे ना साडेतीन ते चार महिन्याचं पीक आहे.
म्हणजे सोयाबीनच्या आसपास त्याचं आहे तेवढंच कालावधी घेते.
हां, तर हां साडेतीन चार महिन्यामध्ये पूर्ण शेंगा काढायला येतात.
मग कशी काढणी करता ह्याचं उपटून?
अ, तर ह्याची तर जरा बाजारात जर पाठवायचं असेल तर लवकर काढावं लागतात, आणि जर बियासाठी असेल तर पूर्ण पाला गळून द्यायचा आणि नंतर बी डायरेक्ट उप उपटून नेऊन त्याच्या शेंगा तोडून मग आपलं बी तयार करायचं.
हम्म हम्म गळून द्यायचा खाली. हम्म हां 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 बरं. एकंदर एकराच्या हिशोबाने जर विचार केला तर खर्च किती येतो ह्याला?
अ, सर्वात
मशागत, बियाणं, बीज प्रक्रिया, खत, पेरणी, नंतर दोन तीन फवारण्या, तुमचं कोळपणी प्लस खुरपणी आणि काढणी आणि मळणी.
तर हां, तर एकराच्या हिशोबाने म्हणलं ना तर कमीत कमी एक बारा ते चौदा हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
नाही जास्त येतो, तुम्ही सगळ्या गोष्टी धरत नाहीत.
नाही नाही याच्यात हां, म्हणजे आता कसं होतं की हां तसा जर तुम्ही ह्याला गेला तर वीस हजार रुपयाच्या आसपास.
वीस एक हजार रुपये ते एकरी सहज खर्च येतो, वीस वीस हजार. आणि मग
सर्व बाबी घेतल्या.
हां, सगळ्या बाबी घेतलं
सगळ्या जर बाबी घेतल्यात आणि मग ह्याचं उत्पन्न किती होतं
तर उत्पन्न तसं बघितलं तर ॲक्च्युली आम्ही म्हणजे एकराच्या हिशोबाने तर ओल्या शेंगा विकल्या तर जास्त होतं, आणि जर आपण वाळवून जर बी वगैरे केलं
एकराच्या हिशोबाने? बरोबर. ओल्या शेंगा पण जनरली वाघ्याच्या विकतात मंडळी खूप आणि त्याला मार्केट पण आहे.
विकल्या जातात विकल्या जातात, मार्केट बी चांगलं असतं.
मग आता तुम्ही काय करणार यावर्षी?
तर ह्या वर्षी काय करतो आम्ही आम्ही शक्यतो काय करतो ओल्या शेंगा कमी विकल्या जातात. आम्ही घरी बारा महिन्याचं कडधान्य होऊन जातं आणि याची डाळ स्वरूपात सुद्धा म्हणजे करून ठेवतात.
वर्षभर बारा महिने खात खाल्लं. मित्रांनो या भागामध्ये तुरीचं प्रमाण फार कमी आहे आणि मग कडधान्य प्रथिनाचा सोर्स काय असावा, रेग्युलर भाजीसाठी काय असावं, त्यासाठी हा सातार परिसर असेल किंवा अलिबाग जो रबीमध्ये जो काळा घेवडा असेल, वाघ्या घेवडा असेल, ही जी मंडळी घेतात ते स्वतःच्या पुरतं भागण्यासाठी घेतात आणि रबीमध्ये जो घेतला जातो तो पूर्णपणे विक्रीसाठी, दाण्याच्या विक्रीसाठी कडधान्य म्हणून घेतला जातो. आता ह्याचं उत्पन्न किती निघतं एकरीच्या हिशोबाने बियाचं?
हा, एकरीच्या हिशोबाने बघा तसं बघितलं तर जर तुम्ही विकायला जर बियासाठी केलं तर एकरी तरी माझ्या हिशोबाने एक अकराशे बाराशे किलोपर्यंत एकरी निघून जातं.
हम्म. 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 बरोबर. मित्रांनो, दहा क्विंटल जरी उत्पादन सरासरी धरलं तर दहा क्विंटल तसं पंधरा सोळा क्विंटलसुद्धा चांगली भारी रानं आहेत.
चांगल्या हिशोब.
रबीमधला त्याला हवामान पोषक असतंय, पाण्याची सोय चांगली असेल, रान चांगलं असेल तर पंधरा क्विंटलपर्यंत ग घेवड्याचं वाघ्याचं उत्पन्न किंवा फुलेवरून किंवा रा ही जे रा फुले राजमा आहे, नंतर जे विराज व्हरायटी आहे त्याचं उत्पन्न लोक घेत आहेत. आणि मग ह्याचा बाजारातला दर काय आहे सर्वसाधारणपणे?
दर बघितला तर तसं आहे ना, म्हणजे ऐंशी रुपये किलोपर्यंत सुद्धा हा जातो.
ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, म्हणजे एक तर ते लाल रेषा असतात, काही काळ्या रेषा असतात, बरोबर आहे.
हां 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 बरोबर,
तर त्या प्रत्येक वाणावर एक आठ हजार ते बारा हजारापर्यंत सुद्धा दर त्यातल्या काही वाणाला मिळतो.
डिपेंड आहे दर.
तर सरासरी एक आठ हजार भाव धरायचा आणि दहा क्विंटल म्हणजे ऐंशी हजार रुपयाचं पीक होऊ शकते एकरामधून आणि वीस पंचवीस हजार रुपये खर्च.
हो, आठ हजार रुपये दहा येऊ शकतो, एक एकरामध्ये होऊ शकतो खर्च.
तर म्हणजे मित्रांनो, चार महिन्याचं पीक आहे, साडेतीन चार महिन्याचं, त्याला जर व्यवस्थित वेळच्या वेळेला पिकाला जसं आवश्यक आहे तसं शेतकरी बहुतेक मंडळी काय करतात, बीज प्रक्रियेकडे दुर्लक्ष करायचं, पेरणीचं अंतर आपल्या मनाने ठेवायचं, आपण जमिनीचा प्रकार कसा आहे, पाण्याची सोय काय आहे ह्याच्यानुसार पेरणीचं सुद्धा अंतर, वाणाची काय गरज आहे ह्याच्यानुसार, म्हणजेच थोडक्यात माझा सल्ला असा आहे की तुम्ही त्या पिकाची प्लॅन्ट फिजिओलॉजी, शरीरशास्त्र समजून घ्या, त्या पिकाला आयडियल कंडिशन किंवा अत्यंत उत्कृष्ट वाढण्यासाठी काय आवश्यक आहे ते आम्ही माहीत करून घ्यायला पाहिजे. आणि मग त्यानंतर त्याच्यावर येणारे कीड, रोग, मग त्याला लागणारं खत, कुठलं खत द्यायला पाहिजे, कधी खत द्यायला पाहिजे, कुठं द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे, ह्या प्रत्येक म्हणजे तणनाशकासहित प्रत्येक गोष्ट बारकाव्याने जर आम्ही बघितली तर माझ्या शेतकऱ्याचं नक्कीच उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. जाधव साहेब, तुम्ही या परिसरामध्ये कृषी विभागामध्ये आमचे काम करतायत, तुम्ही ह्या सध्या तुम्ही खरीपमध्ये किंवा रबीमध्ये काय नियोजन केलं आहे थोडं सांगा.
नमस्कार. आम्ही ह्या वर्षी खरीप मोहिमांतर्गत अ, स- अगदी पीक पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंतच्या ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतील त्यामध्ये सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हं.
जसे की सुरुवातीपासून बियाणे निवड असेल, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया असेल, बियाणे उगवण चाचणी असेल, पेरणीच्या पद्धती असतील, या प्रत्यक्षात येऊन ग्रामस्तरावरती शेतावरती त्या प्रक्रिया आपण त्या प्रात्यक्षिकाद्वारे राबवत आहोत.
हं. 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 हं.
आणि त्या अनुषंगाने बोपगाव या परिसरामध्ये बऱ्यापैकी प्रतिसाद लोकांचा आहे.
हं.
आणि त्या अनुषंगाने नव्याने या ठिकाणी बी बी एफ रुंद सरीवरंबा या पद्धतीने आपण कडधान्य असेल, भुईमुग, घेवडा, वाटाणा अशी पिके घेत आहोत.
चालतं. जाधव साहेबाचं खूप चांगलं आहे, खूप शेतकऱ्यात मिसळतात, बारकावे समजून सांगायचा प्रयत्न करतात. त्यांनी जेवढ्या काय कृषी विभागाच्या मोहिमा ते चांगल्या राबवलेल्या आहेत. मित्रांनो, आपण तसा हा उन्हाळी सॉरी रबीमध्ये आमचा व्हिडिओ करायचा विचार होता, पण खूप चांगला प्लॉट दिसला, शेतकरी हुशार आहेत, आमचं जाधव साहेबाचं कष्ट आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपण इथं थांबू. काय कमेंटमध्ये तुम्हाला वाटत असेल तर काय वाढवा, एखादा ऑफिसमध्ये आपण आणखीन डिटेल राजम्याचा किंवा घेवड्याचा व्हिडिओ करू. धन्यवाद.